Nashik road परिसरातील जय भवानी रोड या ठिकाणी सद्गुरुनगर परिसरामध्ये नळाला गढूळ पाणी येत असल्यानं या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. नागरिकांनी या परिसरात सतत कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्याचं म्हटलं असून या परिसरामध्ये शततारका हाऊसिंग सोसायटीमधील रहिवासी महिलांनी त्यांना होत असलेल्या गढूळ पाणी पुरवठ्याचा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये पोस्ट करत Nashik रोड मनपा प्रशासनाकडे आम्हाला तातडीनं शुद्ध आणि मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध करून द्या, अन्यथा आम्ही आमचा मार्ग निवडू असा इशारा देखील दिला आहे. Nashik रोड मनपा पाणी पुरवठा विभाग विविध समस्यांमुळे सतत चर्चेत राहिला आहे. त्यामध्ये गायत्री शंकपाळ, कविता साळुंके, सीमा वारी, मोना जंगम आणि निर्मला वाघ आणि अर्चना भापड या महिलांनी वारंवार तक्रार करूनही प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप त्यांनी केला असून या प्रकरणामध्ये त्यात आणखीन भर पडली असून या भागामध्ये रहिवाशांना मनपा प्रशासन नेमकं कधी न्याय देत याकडे आता परिसरातील नागरिकांचं लक्ष लागलंय.
येत आहे नळाला. किती वेळा सांगितलं पाणी घाण येत आहे, घाण येत आहे. काय करायचं तुम्ही सांगा आता. इतकं घाण पाणी म्हणजे आजाराचं माहेर घर.
सगळे आजारी पडतील आता ना हे असं पाणी पिल्यावर.
लहान मुलांना सुद्धा प्यावं लागतं हे पाणी.
हा.
मग
लहान मुलं आहे आमच्याकडं, आजारी पडले तर कोण जबाबदार राहील?
वयस्कर माणसं आहेत, सगळे कामधंदेवाले माणसं आहे.
मग सारखं मुलांच्या पोटात दुखायला लागलं ते पाणी पिऊन पिऊन घाणेरडं पाणी.
जुलाब उलट्या.
फार दूषित पाणी येतंय सद्गुरुनगरमध्ये.
हा सद्गुरू.
गुरुनगरमध्ये आमच्या शततारका सोसायटीमध्ये तर फारच खराब पाणी येतंय. पाण्याचा प्रेशर पण कमी असतो.
10 दिवस झाले, वास पण येतोय पाण्याचा.
पाण्याचा प्रेशर पण फार कमी असतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.